महाराष्ट्र विमानतळ विकास कंपनी MADC 2002 मध्ये स्थापन करण्यात आली होती, ज्याचा विशेष उद्देश राज्यातील विमान वाहतूक पायाभूत सुविधांचा विकास करणे हा आहे. अमरावती विमानतळ हे उडान RCS योजनेअंतर्गत समाविष्ट असलेल्या विमानतळांपैकी एक आहे, जे MADC द्वारे विकसित केले गेले आहे. या कंपनीचे चेअरमन हे राज्याचे माननीय मुख्यमंत्री हे आहेत. विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनानुसार अमरावती विमानतळाचा विकास करण्यात आला आहे. महाराष्ट्राच्या विदर्भातील अमरावती शहर हे अंबादेवीच्या नावावर बनले असून ती देशाची ऑरेंज कॅपिटल म्हणून ओळखली जाते. MADC मार्फत अमरावती विमानतळाचा अत्याधुनिक पायाभूत सुविधांसह विकास करण्यात येत आहे. येथे 1850 मीटर लांबीची धावपट्टी आहे. तसेच दोन ATR 72 प्रकारची विमाने पार्क करण्यासाठी ॲप्रॉन उपलब्ध आहे. 100 प्रवाशांचे आगमन तथा 100 प्रवाशांच्या निर्गमनाची क्षमता असलेले 2623 चौरस मीटर अत्याधुनिक प्रवासी टर्मिनल इमारत MADC मार्फत विकसित करण्यात आली आहे. सदर इमारत सर्व आधुनिक सार्वजनिक सुविधा, मनोरंजन क्षेत्र, मुलांसाठी खेळण्याचे क्षेत्र, बॅगेज कन्व्हेअर बेल्ट आणि व्यावसायिक क्षेत्रांनी सुसज्ज आहे. MADC air इंडियाच्या सहकार्याने अमरावती एअरफील्डवर DGCA परवानाधारक फ्लाइंग ट्रेनिंग ऑर्गनायझेशन स्थापन करण्यासाठी सज्ज आहे. FTO हा एकूण 400 कोटींचा प्रकल्प असून या प्रकल्पात 34 विमानाचा ताफा आहे. हे भारतीय विमान कंपनीने सुरू केलेले पहिले प्रशिक्षण केंद्र असून आशिया खंडातील सर्वात मोठे FTO आहे. ट्रेनर विमानांचा सर्वात मोठा ताफा सदर प्रशिक्षण केंद्राकडे आहे आणि दरवर्षी 180 व्यावसायिक पायलट प्रशिक्षित करण्याचे लक्ष्य आहे. हा प्रकल्प विदर्भाच्या अर्थव्यवस्थेला चालना देईल. सदर प्रकल्पामुळे अनेक विमानतळ संलग्न सेवा जसे की रेस्टॉरंट्स आणि एंटरटेनमेंट झोन इत्यादी येथे विकसित होतील, ज्यामुळे सुमारे 3000 नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील. अमरावती येथे एअर इंडियाच्या FTO मुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना वैमानिक म्हणून करिअर करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. भविष्यात असेही शक्य आहे की तुम्ही प्रवास करत असलेल्या विमानाचा वैमानिक अमरावती फ्लाइंग ट्रेनिंग ऑर्गनायझेशन मधून प्रशिक्षित असेल.